त्या गावची कोरड अजून ह्या गावामध्ये पाणी येत नाही, हे खऱ्या अर्थानं ह्या गावचं दुर्दैव असं म्हणावं लागेल. त्यासाठी म्हणून येणाऱ्या काळामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नेतृत्वाखाली सगळंच्या सगळं पॅनल आपण ह्या ठिकाणी उभा केलोय. येणाऱ्या आपण एक वर्षाच्या आत ह्या गावचा पाणी पुरवठा हा चालू झाला पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न आणि विशेषतः अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना असेल, कारण हे संस्थानकालीन गाव आहे आणि संस्थानकालीन गाव असल्यामुळे गावातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते अतिशय छोटे आहेत आणि दोन्ही साईडला गटरीचं जवळजवळ अडीच ते तीन फूट दोन्ही साईडला गटरीचं आहे आणि त्यामुळं आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना करून गावातल्या रस्त्याची सुद्धा रुंदी वाढवण्याचे असे अनेक बारीक सारीक जे गावातले सगळे प्रश्न आहेत ते येणाऱ्या काळामध्ये जर सोडवायचे असेल तर ज्या ह्या सगळ्या कामासाठी म्हणून ते विकासात्मक नेतृत्व त्या गावाला खऱ्या अर्थानं देण्याची गरज आहे आणि ते डांगे वहिनींच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू विकास आघाडीनं देण्याचा प्रयत्न केला आहे. माझी कुरुंदवाडच्या जनतेला कळकळीचं माझं आव्हान आहे की एकंदरीत आज आजपर्यंत चालू असलेल्या गावच्या हे गटातटाचं राजकारण इथनं पुढच्या काळामध्ये बंद करून ह्या गावच्या विकासाचं राजकारण ह्या गावामध्ये आणि विकासाचं समाजकारण करण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी म्हणून राजर्षी शाहू आघाडीच्या पाठीमागं हा ह्या कुरुंदवाडच्या गावातल्या जनतेनं राहावं अशी कुरुंदवाडच्या गावातल्या जनतेला कळकळीची मी विनंती करतो. कारण आजपर्यंत गेल्या ह्या गटातटाच्या राजकारणामुळं चाळीस वर्ष हे गाव हे पाठीमागं राहिलेलं आहे. आज जर आसपासच्या परिसरातली जर सगळी जर गावं बघितली, आपल्या नंतर जी नगरपालिका स्थापन झालेली गावं सुद्धा आज आपल्या पुढे गेली, पण अजूनही आमचं गाव गटातटाच्या आणि ह्या भावकीच्या ह्याच्यातच हे गाव गुरफटून पडलंय. काही वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला वळण लावण्याचा प्रयत्न, काही जातीचं वळण लावण्याचा प्रयत्न, कशा कशाचं वळण हे आता इथनं पुढच्या काळामध्ये चालू होईल. पण ह्या जातीपातीला सगळ्याला मूठमाती देऊन ह्या खऱ्या अर्थानं ह्या गावच्या विकासासाठी म्हणून आणि फक्त माझी ह्या कुरुंदवाडच्या जनतेला विनंती आहे, फक्त पाच वर्ष आमच्याकडे सत्ता देऊन बघा, ह्या गावचा चेहरा मोहरा बदलून टाकायची हिंमत आणि ही जबाबदारी घेऊन आम्ही ह्या शाहू आघाडीचे सर्व उमेदवार ते उभे केलेले आहेत, त्यांना जनतेनं साथ द्यावी एवढी जनतेला कळकळीची विनंती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.